जळगाव जिल्ह्यातील यावल अभयारण्य व यावल प्रादेशिक वन विभाग यांनी लावलेल्या उच्च क्षमतेच्या ट्रॅप कॅमेऱ्यात पट्टेदार वाघाची छबी कैद झाल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. मेळघाट ते अनेर डॅम या नैसर्गिक टायगर कॉरिडॉर असल्याने कोरोना काळात देखील यावल अभयारण्यामध्ये दोन हजार एकवीस मध्ये वाघ दिसून आला होता. यानंतर वन विभागाने लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये असलेला वाघ दिसून आला आहे. यामुळे यावल अभयारण्यात पट्टेदार वाघ असल्याचे पुनश्च उघड झाले आहे. मात्र हा वाघ नर आहे की मादी, तसेच याचे साधारण वय किती हे समजले नाही. परंतु याबाबतची माहिती लवकरच उपलब्ध होईल, असे यावल उपवनरक्षक जमीर शेख यांनी दिले आहे. Bureau report, Mahanews nineteen, Yawal.